छत्रपती संभाजीनगर नामांतराला दोन वर्ष पूर्ण, मात्र नाशिकमध्ये दिशादर्शक फलक अजूनही जुन्याच नावाने. हिंदू जनसंपर्क कार्यालयाने अखेर स्वखर्चाने क्रेनच्या सहाय्याने लेखानगर आणि वडाळा गावातील दिशादर्शक फलकावरील औरंगाबाद हे हिरवं निशाण पुसून छत्रपती संभाजीनगर नावाचे फलक लावले. औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर असे नामांतर करण्याची शिफारस सोळा जुलै दोन हजार बावीस रोजी राज्य मंत्रिमंडळात करण्यात आली. त्यानंतर सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नामफलकाचे औपचारिक अनावरण करण्यात आले. या ऐतिहासिक निर्णयाला लवकरच दोन वर्ष पूर्ण होत असताना नाशिक शहरातील दिशादर्शक फलकांवर मात्र अजूनही औरंगाबाद हेच नाव झळकत आहे. नाशिक शहर महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडे या फलकांबाबत वारंवार तक्रारी करण्यात आल्या, मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रशासनिक उदासीनतेवर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असताना हिंदू जनसंपर्क कार्यालयाने पुढाकार घेत लेखानगर आणि वडाळा गावातील दिशादर्शक फलक नव्या नावासह स्वखर्चाने तयार करून क्रेनच्या सहाय्यानं लावून घेतले.
सोळा जुलै दोन हजार बावीस रोजी औरंगाबादचं नामांतरण छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं. नाशिक शहरातील नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या दिशादर्शक फलकांवरती आजही औरंगाबाद असं नाव होतं. गेल्या अनेक दिवसांपासून हिंदू जनसंपर्क कार्यालय असेल, सकल हिंदू समाज असेल, आम्ही नाशिक महानगरपालिकेचा बांधकाम विभाग नाशिक महानगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा केला. मात्र तरी देखील या लोकांनी नागरिकांच्या भावनांचा अनादर केला आणि कुठल्याही प्रकारे त्यांनी ते नाव बदललेलं नव्हतं. शेवटी आज हिंदू जनसंपर्क कार्यालय, शौर्य फाउंडेशन आणि सकल हिंदू समाज, सर्व हिंदुत्वनिष्ठांच्या उपस्थितीमध्ये आज हिंदू जनसंपर्क कार्यालय कार्यालयाने स्वखर्चाने क्रेनच्या साह्याने लेखानगर असेल, वडाळा गाव असेल, त्या ठिकाणचं औरंगाबाद हे हिरवं निशाण पुसून छत्रपती संभाजी महाराजांचं नामकरण त्या ठिकाणी केलेलं आहे.
यावेळी हिंदू जनसंपर्क कार्यालय प्रमुख सागर देशमुख, इंदिरानगर अहिर सुवर्णकार समाज अध्यक्ष दत्ता दंडगव्हाळ, शौर्य फाउंडेशनचे अध्यक्ष तुषार जगताप, सामाजिक कार्यकर्ते आकाश कदम, पिंटू कापसे, शरद जाधव, विक्रम गायकवाड, तेजस सावंत, राम राजगिरे, स्वप्नील वाघ, संदीप सोनवणे आदींसह असंख्य हिंदू निष्ठ बांधव उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.